श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, जय सद्गुरू. अक्कलकोट महाराज श्री दत्तात्रयांचा अवतार मानले जातात. असंख्य लोक आज स्वामींची आराधना करतात. त्यांना कायम वाटतं की आपल्या कुटुंबावर स्वामींचा कृपा आशीर्वाद असावा. अडचणीच्या काळात कितीही संकटे आली तरी भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा दिलासा स्वामींनी दिला. त्यामुळे स्वतः स्वामी आपली पाठराखण करत आहेत हा दिलासा आजही भक्तांना जगण्याचे बळ देतो. मित्रांनो, अशक्य ही शक्य करतील रे स्वामी, अशी स्वामी भक्तांची श्रद्धा आहे. स्वामींच्या विचारांनी तुमचे जीवन बदलून जाईल. तुमच्या मनात सतत वाईट नकारात्मक विचार येतात, ज्यामुळे तुम्ही सतत दुःखी राहता. तर स्वामी समर्थांचे हे 10 विचार जर तुम्ही वाचले तर तुमचे जीवन बदलून जाईल. तुम्ही जीवनात सकारात्मक विचार करायला लागाल. मित्रांनो, मला खात्री आहे तुम्ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघाल आणि स्वामींसाठी एक लाईक तर करालच कराल. तर सुरुवात करूयात स्वामींच्या सुंदर विचारांना, त्यांच्या सुंदर उपदेशांना. मित्रांनो, स्वामी सांगतात, अरे बाळा, उदास असशील तर माझे नाव घे, दुःखी असतील तर माझे ध्यान घे, मार्ग भेटत नसेल तर माझे विचार घे, एवढ्यानेही तुझे समाधानी होत नसशील तर बाळ अक्कलकोटाची वाट घे. मित्रांनो, ज्यांची इच्छा आहे अक्कलकोटला जाण्याची त्यांनी नक्की कमेंट्समध्ये सांगा. स्वामी म्हणतात, वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे मात्र मोल कधीच विसरू नका. स्वामी म्हणतात, तुला भीती वाटत असेल तर मार्ग दिसत नसेल किंवा निर्णय घेता येत नसेल तर डोळे बंद करून माझे ध्यान कर. अशाने तू माझ्याशी संवाद साधशील आणि तुझ्या भावना माझ्यापर्यंत पोचतील. स्वामी म्हणतात, बाळा, मला तुझी काळजी नाही तर प्रेम आहे, म्हणून मी तुला मार्ग दाखवण्यात सदैव तत्पर असतो. फक्त एकदाच हाक मार. लक्षात ठेव, नामस्मरण कधीच कर्माचा त्याग करण्यास सांगत नाही. कर्माचा त्याग करून नामस्मरणाला काहीही अर्थ नाही. स्वामी म्हणतात, कोणी तुझे काही ऐकून घेत नसेल तर मग सांग, माझ्यातून ते ज्याला ऐकू जायला हवे आहे त्यापर्यंत नक्की पोहोचेल. विवेकबुद्धीने विचार करून निर्णय घेतला असतील तर मागे हटू नकोस, ठाम राहा आणि ते कृतीत आण. स्वामी सदैव तुमच्या पाठीशी असतील. मित्रांनो, स्वामी सांगतात, जीवनात कोणतेही वळण आले तर स्थिर राहा, कारण स्थिर मनातच माझे प्रतिबिंब दिसेल.
स्वामी म्हणतात, तुला जर वाटत असेल की कशाला स्वामींना उगाच त्रास द्यायचा आपले दुःख सांगून, तर खरा त्रास तू आता देत आहेस काहीच न सांगून. अडचणीच्या आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआपच मार्ग निघेल. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यामुळे खरंच मनापासून आभार. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओसाठी लाईक तो बनता है. मित्रांनो, तुम्हाला असेच प्रेरणादायी, मनाला आधार देणारे विचार, स्वामींचे सुंदर विचार आवडले असतील किंवा आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.